शैक्षणिक वर्षामध्ये या शाळेचा हा पहिला पालक मेळावा. या पालक मेळाव्याला उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गावचे प्रतिष्ठित नागरिक अनिल भारसाकळ, त्याचप्रमाणे इतर प्रतिष्ठित पालक, महिला भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या पालक मेळाव्यामध्ये सरांनी आणि मॅडमनी चार पाच विषयावर चर्चा केली. त्यामध्ये मागील वर्षी शाळा स्तरावर जास्त समित्या होत्या, शासनाने त्या समित्या कमी केल्या. आता एक तीन चारच समित्या आहे, त्यामध्ये सर्व पालकांचा त्यामध्ये सहभाग आहे. आणि सरांनी सांगितलंय की त्या समित्या फक्त स्थापन करून उपयोग नाही, तर पालकांनी त्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. मग प्रामुख्याने जे आपले पाल्य मुलं मुली आहे त्यांच्याशी निगडीत बरेचसे काही विषय आहे. विशेषतः सरांनी महिला भगिनींना, पालकांना सांगितलं होतं मुलांना की महिलांना बोलवा. बोलण्यामागचा तर हेतू तोच होता की हे विषय महिला भगिनींना, पालकांना हे कळाले पाहिजे. सरांनी ते अगदी छान पद्धतीनं समजून सांगितले. त्याच पद्धतीनं आपल्या या शाळेमध्ये शाळा सुरू होऊन जवळजवळ आता महिना झालाय, तर बरेचसे पालक आपल्या पाल्यांचा आधार कार्ड किंवा जन्माचा दाखला त्यांनी अद्यापपर्यंत जमा केला नाही किंवा काहींनी तो जन्माचा दाखला काढला नाही. तर आपल्यातूनच ते पालक आहे, त्यांनी तो लवकरात लवकर काढावा, कारण आधार कार्ड जर असलं तरच त्या मुलाचं इथं ऍडमिशन होईल किंवा तो मुलगा इथं दिसल. फक्त शाळेत पाठवून उपयोग नाही, तर त्याचा आधार कार्ड किंवा जन्माचा दाखला जर आला तर त्याचं नाव ऑनलाईन होईल. तर त्या पालकांना एक पालक या नात्याने सरांच्या वतीनं, मॅडमच्या वतीनं विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आपल्या मुलांचे जन्माचे दाखले किंवा आधार कार्ड हे शाळेत लवकरात लवकर जमा करावे. आता ज्या पालकांचे आधार कार्ड नाहीये तेच पालक आता दोन तीन जण मला वाटतं पालक मेळावा नाही उपस्थित, तर आपल्यातूनच काही जणांनी त्यांना मेसेज द्यावा. त्याच पद्धतीनं मॅडमनी मुलांचं शिक्षण आणि आरोग्याबाबत काही गोष्टी सांगितल्या की अगदी जेवणापासून आपण घरी ज्या पद्धतीने जेवतो त्याच पद्धतीनंच आपल्या मुलांच्या डब्यामध्ये भाज्या दिल्या पाहिजेत. सुकी भाजी न देता जर डबा चांगला असेल, भाजी चांगली असेल तर त्या मुलाचं आरोग्य निश्चित पद्धतीने चांगलं राहील. आणि जेवणाचा डबा जर चांगला असला ती मुलं जास्त म्हणजे आजारी पडणार नाही. आणि जरी आजारी पडले तरी आपण लवकरात लवकर त्या मुलांचा दवाखाना हा केला पाहिजे. सर आणि मॅडम जेवताना त्या मुलांकडे लक्ष देतात. जरी मुलगा एखादा आजारी असला तर ते सांगतात आणि ते पालकांनी पण व्यवस्थितरित्या त्या मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि घरी दिलेला अभ्यास, मुलं तर सरांच्या आणि मॅडमच्या भीतीनं मुलं घरी आले का लगेच अभ्यासाला बसतात आणि तो पाहिजेनच धाक तेवढा. कारण एक वेळेस आमची मुलं आम्हाला घरी ऐकत नाही, पण सरांच्या भीतीनं तो अभ्यास पूर्ण करतात. एकदा अभ्यास मग बाकीचे कामं ते करतात. तर सर चांगल्या पद्धतीनं क्रमिक पुस्तकांमधलं तर अभ्यासक्रम शिकवतात, त्या पद्धतीनं ज्या स्पर्धा परीक्षा आहे, मंथन आहे, मिशन आपुलकी आहे किंवा आणखीन बऱ्याचशा स्पर्धा परीक्षा आहेत, त्यांची सुद्धा तयारी करून घेतात. आणि पालकांनी पण थोडा थोडा वेळ देऊन त्या मुलांची तयारी करून घेतली पाहिजे. निश्चित पद्धतीनं पुढं भविष्य काळात आता ज्या पालकांची मुलं आता पाचवीला गेली त्यांना कळालं असेल की पाचवीला जर ऍडमिशन घ्यायचं असलं तिथं परीक्षा घेतली जाते. त्या परीक्षेमध्ये जर चांगले मार्क पडले तरच त्या मुलाचं सेमीला किंवा चांगल्या वर्गात ऍडमिशन होतं. जर त्या मुलाला कमी मार्क पडले तर तो मराठी मीडियममध्ये त्याचं ऍडमिशन होतंय. तर चांगल्या पद्धतीने सरांनी त्या मुलांना आतापर्यंत शिकवलंय, म्हणूनच त्या मुलांची आता बऱ्याचशा मुलांची म्हणजे जवळजवळ सगळ्याच मुलांची पाचवीला सेमी वर्गात ऍडमिशन झाले, प्रवेश मिळाला. तर सरांचे आणि मॅडमचे कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सर्व पालकांच्या वतीनं सरांना आणि मॅडमना धन्यवाद देतो की तुम्ही या मुलांना, चिमुरड्यांना चांगल्या पद्धतीनं इथं सेवा देतात. ही सेवा भविष्यकाळात सुद्धा मिळावी आणि मुलांना कुठल्याही प्रकारचं ते कमी पडून देत नाही. आज इंग्लिश मीडियममध्ये पहा किंवा अन्य कुठलीही शाळा पहा, पालक लोकांना वह्या पुस्तके घ्यावी लागतात, मुलांचा गणवेशही घ्यावा लागतो किंवा वही पेन्सिल हे सगळं या मुलांना इथं शाळेत मिळतंय. ह्या सर्व सोयी आपल्याला विनामूल्य मिळत आहे आणि त्या फक्त जिल्हा परिषद शाळेमध्ये मिळत आहे. त्याचबरोबर शिक्षण सुद्धा चांगलं मिळत आहे. आपले पालक मुलं पहा तुम्ही घरी गेल्यानंतर चांगल्या पद्धतीने लिहितात, वाचतात. हे सर्व कौशल्य या दोन्ही शिक्षकांचं आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.